तर हे तुमचा आदर्श आहे साहेब. आणि मला तुम्ही हे सांगतो कराड साहेब, पुन्हा मी आपल्याला हात जोडून सांगतो की तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला की या खासदारांनी काही काम केलं नाही. साहेब, मी एकटा असा महाराष्ट्रातला नाही, देशातला खासदार असेल की जी लोकांना आवाहन करणार की मी समजा माझ्या तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, खासदार पाच वर्षाचा असतं, मला फक्त तीन वर्ष मिळाले, कारण निवडून आल्यानंतर माझ्या मागे मागे करोना आला होता, दोन वर्ष एक रुपयाही मला देण्यात आलेला नाही होता, दोन वर्ष कुठल्याही प्रकारचं काम करण्यात आलं नाही होता, तीन वर्षाचा खासदार होता. आणि तुम्ही माझ्यावर प्रश्न उपस्थित केला की मी काही काम केलं नाही, तर मी लोकांना आवाहन करणार की समजा तुम्ही माझ्या कामावर संतोष नाही तर मला मतदान करू नका. आणि कोणत्याही असा नेत्याला तुम्ही प्रश्न विचारा की मी तुझ्यावर विश्वास केलं होतं, तू काम का केलेलं आहे ते दाखवा. आता मी आपल्याला सांगतो की जागा तुमची, दिवस तुमचा, वेळ तुमचा, तुम्ही सांगा की कुठे यायचे आहे. मी तुमच्या समोर पत्रकारांना बोलवा, आपण दोघं बसू आणि मी एकटा बसतो, तुम्ही तुमचे सगळे जे दुसरे नेते आहेत तुमच्या पार्टीतले सगळ्यांना बसवा तिथे. मी काय काम केलेलं आहे मागच्या तीन वर्षामध्ये आणि तुम्ही काय काम केलेले आहे याचा हिशोब करू आपण. भाषण.